स्वयंपाकात स्वादाची जान डीएम मसाले तुमच्या घराची शान छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूरकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच डीएम मसाले मटन मसाला चिकन मसाला धणे पावडर गरम मसाला बिर्याणी मसाला तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच डीएम मसाले तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित डीएम मसाले गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा डीएम मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच डीएम दिव्याताई तीस ऐंशी बावीस पंचावन्न नमस्कार मी तेजस्विनी मगदूम एम मराठी मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे पाहूया ठळक घडामोडी इचलकरंजी महापालिकेमध्ये रुजू झालेल्या आयुक्त पल्लवी पाटील यांचा अधिकाऱ्यांना सज्जड दम पाण्याचा आणि स्वच्छतेचा प्रश्न लवकरच सोडवणार असं नूतन आयुक्त पल्लवी पाटील यांनी सांगितलंय इचलकरंजी शहर हे मँचेस्टर नगरी म्हणून ओळखलं जातं गेल्या तीन वर्षांपूर्वी इचलकरंजी नगरपालिकेचं महापालिकेत रूपांतर झालं तीन वर्षात दोन आयुक्तांच्या बदल्या झाल्या आयुक्त ओमप्रकाश दिवटे यांची बदली झाल्यानंतर नूतन आयुक्त म्हणून पल्लवी पाटील यांनी दोन दिवसांपूर्वी पदभार स्वीकारला त्यांनी पत्रकारांशी बोलताना इचलकरंजी शहराचा पाण्याचा प्रश्न कृष्णा पंचगंगा सुळकुड योजना लवकरच मार्गी लावली जाईल शहराला एकाड एक दिवस पाणी दिलं जाईल इथल्या स्वच्छतेचा प्रश्नही मार्गी लावला जाईल अधिकारी कर्मचारी जे चांगलं काम करतील त्यांच्या पाठीवर थाप असेल जे काम करणार नाहीत त्यांच्यावर दंडूक असेल असा सज्जड दम दिला नागरिकांच्या तक्रारी सात पंधरा आणि पंचवीस दिवसात सोडवाव्यात जर समस्या सुटल्या नाहीत तर नागरिकांनी आयुक्तांशी संपर्क साधावा असं आवाहनही त्यांनी केलंय इचलकरंजी शहर हे एक रोल मॉडेल बनवणार असं ध्येय मी बाळगले शहरातली उद्यानं सुस्थिती चांगल्या पद्धतीनं करणार पंचगंगा नदीच्या प्रदूषणाचा प्रश्न लवकरच सोडवणार जे महापालिकेच्या हद्दीत प्रदूषण करतील त्यांच्यावर कडक कारवाई करणार शहरामध्ये ज्या ठिकाणी महापालिकेच्या हद्दीत कायमस्वरूपी अतिक्रमण केलंय ते काढलं जाईल रस्ते गटारी चांगल्या दर्जाचे व्हावेत यासाठी सरप्राईज व्हिजिट करणार महापालिकेमध्ये कर्मचाऱ्यांवर लक्ष ठेवण्यासाठी भरारी पथक पुन्हा कार्यान्वित केले महिलांच्या जिव्हाळ्याचा पाण्याचा प्रश्न असतो मी एक महिला अधिकारी असल्यामुळं महिलांचे प्रश्न प्रथम सोडवण्यासाठी प्राधान्य असेल तसंच राजकारण विरहित शहरातल्या समस्या सोडवणार शहरामध्ये आरोग्य स्वच्छता पाण्याच्या प्रश्नावर जादा भर असेल शहर कसं सुशोभित बनवण्यात येईल याकडे लक्ष असणार आहे ज्या ठिकाणी अतिक्रमण असेल त्या ठिकाणी अतिक्रमण मुक्त केलं जाईल जी शिस्त बिघडली आहे ती शिस्त लावली जाईल महानगरपालिकेचं कामकाज सुरळीत करणार अशी माहिती आयुक्त पल्लवी पाटील यांनी पत्रकार बैठकीत दिली इच्चलगंजी शहर हे औद्योगिक शहर आहे आणि या शहराचा आज कार्यभार माझ्या हातात आहे निश्चितच हे शहर चांगल्या पद्धतीने डेव्हलप करण्यासाठी मनपामार्फत कार्यवाही केली जाईल यामध्ये प्रथमत प्रशासकीय सुधारणा त्याचबरोबर नागरिकांसाठीच्या असणाऱ्या ज्या भौतिक सुविधा बेसिक सुविधा ज्या आहेत त्या प्रथमता देण्यावर मनपाचा भर राहील आणि त्यानंतर निश्चितच सर्व पदाधिकारी असतील नागरिक असतील आमदार महोदय असतील खासदार महोदय असतील आणि शासन यांच्या माध्यमातून ज्या काही योजना या शहरासाठी आणता येतील आणि त्या योजना यशस्वीरित्या आणि चांगल्या दर्जेदार क्वालिटीच्या राबवण्यात राबवण्यासाठी नक्कीच मनपा प्रयत्नशील राहील आणि त्यामुळं शहराच्या वैभवात शहराच्या विकासात कसा भर पडेल यासाठी मनपा हे धोरणं राबवेल इचलगणी पाण्याचा प्रश्न जिवंत आहे आठ आठ दिवस दहा दिवस पाण्यात येत नाही कृष्णा असू दे गळती असते किंवा आपल्या सोळकुडी योजना यासंदर्भात काय असेल यासाठी या ज्या योजना आहेत त्या खरं तर खूप जुन्या योजना आहेत आणि यातून जो आपण पाण्याचा उपसा जो करतो तो शहरासाठी लागणाऱ्या पाण्याच्या गरजेपेक्षा कमी आहे त्यामुळे ह्या योजनांचं बळकटीकरण करणं खूप गरजेचं आहे काही टप्पे या योजनांचे सुरू झालेले आहेत आणि काही टप्प्यांचं काम बाकी आहे तर ते टप्पे लवकरात लवकर या उन्हाळ्यापूर्वी कंप्लीट करून घेण्यासाठी प्रथम आमचा भर राहील त्याचबरोबर सुळकुड योजना असेल आणि कृष्णा उद्भवामध्ये अजून आपल्याला काही उद्भव तयार करता येईल का आणि तिथून एक्स्ट्रा आपण काही पाणी वाप उचलू शकू का यासाठी एक टेक्निकल आमचा फॉलोअप घ्यायचं चालू आहे ज्यातून सगळ्या चाचपण्या झाल्यानंतर हे लक्षात येईल की आपण तिथून खरंच पाणी उचलू शकतो का आणि ते कितपत फिजिबल राहील जेणेकरून शहराला जी आत्ता लागणारी गरज आहे तेवढ्या प्रमाणात पुढील तीस वर्षासाठी आपण पाणी उचलू शकू असं नियोजन करण्यासाठी ह्या योजना कार्यान्वित करण्यासाठी प्रयत्न करेल अधिकारी विसाव आहेत त्यामुळं नागरिकांचे काम होत नाही जे कर्मचारी चुकारपणा करतील त्यामुळे तुमची ऍक्शन काय असेल शंभर टक्के जे कर्मचारी चांगलं काम करतील त्यांच्यावर कौतुकाची थाप असेल पण जे चुकारपणा करतील त्यांच्यावर कारवाईचा बडगा उघडला जाईल यामध्ये सुरुवातीला आज आम्ही भरारी पथक पुन्हा एकदा ॲक्टिवेट केलेले आहेत आणि यातून जशा पाठीमागं कारवाया केल्या होत्या तशाच कारवाया आत्ताही होतील आणि त्याच्यापेक्षा स्ट्रिक्ट कारवाई होतील आणि नागरिकांचे जे प्रश्न आहेत ते प्रश्न लवकरात लवकर सोडवण्यासाठीच्या माझ्या सर्व कर्मचाऱ्यांना सूचना आहेत यामध्ये ज्या पद्धतीची तक्रार आहे ती त्यानुसार चोवीस तास तीन दिवस सात दिवस पंधरा दिवस यामध्ये तक्रारी कशा सोडवता येतील यासाठी कर्मचाऱ्यांनी प्रयत्न करायचे आहेत आणि यामध्येही नागरिकांनी जास्तीत जास्त हेल्पाटे न मारता एका एक हेल्पाट्यात त्यांचं काम कसं होईल यासाठीची सगळी यंत्रणा आमच्या कर्मचाऱ्यांनी ॲक्टिवेट करणं खूप गरजेचं आहे आणि तशा सूचना मी सर्व स्टाफला दिलेल्या आहेत